हे असे फक्त बोलायलाच. एक फोटो काढ, एक व्हिडिओ काढ बोलून ह्या एकट्याचेच माझ्याकडे 75 फोटो झाले. व्हिडिओ तर वेगळेच. प्रमोद आणि अभिषेक हे थिएटर आर्टिस्ट, म्हणजे ह्यांना रील्स तर चांगले काढून पाहिजेत. ह्यांची ॲक्टिंग सुरू होते, पूर्ण थिएटर ह्यांना ट्रेकवरती आठवतं. ह्यांचे जोक्स पण एकदम नेक्स्ट लेवलचे. पण काही पण बोला, एकत्र गेल्यावर सह्याद्रीत फिरताना मजा आली.
ते काय नवीन फंडे तुझे? हा, येत आहे, ते येत आहे. हा, खोल आहे का ते?
हे करण जोहर पार्ट 2 आहे.
अभिषेकला अंडर वॉटर शॉट खूप चांगला पाहिजे होता आणि त्यामुळे बरेच रिटेक्स घ्यावे लागले. भाई सॅटिस्फाईडच व्हायचा नाही कुठल्याही शॉटवरती. बघता बघता इथलं वातावरण देखील बदललं, पाऊस पडायला लागला. पण पावसात सुद्धा आम्ही व्हिडिओ शूट करतच होतो. सह्याद्रीमध्ये फिरताना खरंच मजा येते. मित्र पण जर का तसे असतील जे सह्याद्रीला मान देत असतील तर अजून मजा येते. सह्याद्रीमध्ये फिरायला, बागडायला खरंच खूप मजा येते. आणि जेव्हा हिरवळ असेल, पाऊस चालू असेल आणि जेव्हा वाहणाऱ्या ओढ्यांमध्ये आपण उतरतो तेव्हा तर सह्याद्रीची मजा अजून दुप्पटपटीने वाढलेली असते. असाच एक ओढा आम्ही शोधलेला जिथे थंडगार पाणी पाषाणातनं वाहत येत होतं. मस्तपैकी पाण्यात उतरून आम्ही मज्जा करत होतो. दिवसभराचा जो थकवा होता तो पूर्णपणे पाण्यात उतरल्यावर निघून गेला. पण जेव्हा पण तुम्ही पाण्यात उतराल तेव्हा काळजी घ्या, पाण्याचा प्रवाह बघा आणि मगच ठरवा पाण्यात उतरायचं की नाही. सो फायनली अभिषेकला एक चांगला शॉट मिळाला. तोपर्यंत माझा आयफोन त्याच्यासाठी मला पाण्यात घालावा लागला. फायनली ह्या शॉटला तो थोडासा तरी सॅटिस्फाईड होता. पाण्यामध्ये असताना चुकून मी एका दगडावर पाय दिला आणि त्याच्यावरती बरंच शेवाळ उगवलेलं होतं. मग काय, घसरलो आणि गेलो पाण्यात. त्याबरोबर माझा आयफोन देखील पाण्यात बुडाला.
हा ओढा पुढे वाहत जाऊन धबधबा होतो. तो कुठला ते मी आत्ता सांगेन. माझ्या मित्रांना देखील ही गोष्ट माहीत नव्हती. मी सरळ आलो, गाडी लावली आणि पाण्यात उतरायचं आम्ही ठरवलं. त्याच्यानंतर त्यांना ही जागा व ह्याबद्दल सांगितलं. पावसाळ्यामध्ये सह्याद्रीची मज्जाच वेगळी असते. पण जेव्हा आपण इथे येतो तेव्हा अशी काही घरं दिसतात जी एकदम दुर्गम भागामध्ये वसवलेली आहे. अख्खं गावच वसवलेलं आहे. आणि आपल्या मनात विचार येतो की जुन्या काळात लोकं इथे कशी येऊन राहिली असतील. येऊन राहणं तर गोष्ट वेगळीच, पण पूर्ण आयुष्य असल्या ठिकाणी काढणं ही एक अशी अविश्वसनीय गोष्ट आहे ज्याच्यावरती आजच्या काळामध्ये आपण कधीच विचार नाही करू शकत. हे समोर जे दिसतंय ते आहे मंजुरने गाव, सह्याद्रीच्या कड्याकपाऱ्यांमध्ये वसलेलं. मी कधी कधी विचार करतो, छत्रपतींच्या काळामध्ये असं अख्खच्या अख्खं गाव तर नसणार. शिवरायांनी बातमी पोचवण्यासाठी जे गुप्तहेर ठेवले असतील त्यांच्या मदतीसाठी काही घरं नेमली असतील, त्यापैकीच हे गाव देखील असणार. जुन्या काळात संदेशवाहकांची गरज असायची व तो संदेश सोप्यारीत्या पोहोचावा यासाठी जी एक रचना केलेली शिवरायांनी, मला असं वाटतं की असे छोटी छोटी गावं जी आज आपल्याला दिसत आहेत ती एकेका काळी काही घरं असतील, त्यांना काही पगारावरती इथे नेमून ठेवलेले असणार. भला मोठा प्रवास करून, घाट उतरून किंवा चढून जो गुप्तहेर प्रवास करायचा त्याच्या मदतीसाठी ही अशी लोकं नेमलेली असणार, जिथे काही घोडे व काही घरं आणून ठेवलेली असणार. कालांतराने याच घरातल्यांचे पिढ्या वाढत गेल्या आणि त्यामुळे गाव तयार झाले असावे. असेच मी रायलिंग पठाराजवळ मोहरी गावात सुद्धा अनुभवले. ज्या गावात काही पिकत नाही, ज्या गावात कुठलाही धंदा साधनं नाहीत, त्या ठिकाणी घरं कशी आली? एवढा साधेसा सवाल तुम्ही जेव्हा स्वतःला विचारता तेव्हा शिवराय एवढंच एक उत्तर सापडतं. तर मग हा जो दिसतोय तो आहे महाराष्ट्रातला खूप सुंदर असा कुंभेचा धबधबा, ज्याला कुंभे वॉटरफॉल्स देखील म्हणतात. दिसताना खूप सुंदर, खूप मनमोहक दिसून येतो.
जे लोकेशन आहे कुंभे वॉटरफॉल्सचं आपण पाहिलं तर सह्याद्रीच्या एका कानाकोपऱ्यामध्ये दिसून येतं. ज्या पद्धतीचं लोकेशन आहे खरंच अप्रतिम आहे. चारी बाजूनी सह्याद्रीनी घेरलेला हा धबधबा एका अप्रतिम ठिकाणी निसर्गाने बनवलेला आहे आणि इथे येण्याची एक वेगळी मजा असते. इथे या आलात तर निवांत बसा, या सह्याद्रीबरोबर वेळ घालवा. हा सह्याद्री तुम्हाला खूप काही देतो, भरभरून देतो. ह्याच्याजवळ बसलं की खूप काही शिकायला मिळतं, खूप काही पाहायला मिळतं. नुसतं येऊन फोटो क्लिक करून व्हिडिओज काढून सह्याद्रीचा अनुभव घेता येत नाही. त्यामुळे सह्याद्रीबरोबर संवाद साधणं हे देखील गरजेचं आहे. मुंबईपासून कुंभे वॉटरफॉल्सचं अंतर जवळपास 160 किलोमीटर आहे, तर पुण्यापासून जवळपास 120 किलोमीटर. हा परिसर खरंच खूप सुंदर आहे. खूप कमी लोकांनी गजबजलेला आहे, पण एकच अडचण आहे. जेव्हापासून हा वॉटरफॉल्स ट्रेंडिंग झालेला आहे इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबवरती, तेव्हापासून सॅटर्डे संडेजना खूप गर्दी दिसून येते. इथे येताना आपल्याला डोंगरामधून येणारा एक बोगदा दिसतो आणि त्या बोगद्यातनं आपल्याला इथपर्यंत यावं लागतं, जे ह्या फुटेजमध्ये आपल्याला आता दिसतोय. कुंभे धबधब्याच्या आजूबाजूचा परिसर अविस्मरणीय दिसून येतो. जेव्हा पावसाळ्यामध्ये हा धबधबा वाहतो, इथे हिरवळ पसरलेली असते. सह्याद्रीचे उंचच उंच कडे ढगांनी घेरलेले असतात. कुंभेचा हा वॉटरफॉल्स वाहत जातो व पुढे सह्याद्रीमध्ये हरवून जातो. खूप सुंदर अशा मनमोहक जागेमध्ये कुंभे वॉटरफॉल्स बसलेले आहे. तुम्ही इथे याल तर आपल्या फॅमिली सकट या, आपल्या मित्रांसोबत या, पण हुल्लडबाजी धांगडधिंगा करायला येऊ नका. ही अशी जागा अनुभवायची असेल तर शांततेतच अनुभवावी लागेल. खूप घनदाट जंगल असं आपल्याला इथे दिसून येतं. जवळच रायगडचा किल्ला देखील आहे, त्यामुळे मनात खूप काही गोष्टी येऊन जातात. रायगडावरनं जेव्हा एखादी बातमी गुप्तहेरांच्या मार्फत बाहेर पोचवली जात असेल मुंबईच्या दिशेने किंवा पुण्याच्या दिशेने, तेव्हा आपले गुप्तहेर ह्या मार्गांचा वापर कसे करत असतील? इतकं हे घनदाट जंगल आज आपल्याला दिसून येतं, ते त्यावेळेस देखील असणार.
तेव्हा वाघ, बिबट्या, तरस, अस्वल कितीतरी जनावरं आपल्याला इथे या जंगलांमध्ये आढळत असतील. पण त्यावेळेसचे गुप्तहेर म्हणा किंवा इथे राहणारे स्थानिक लोक म्हणा, हे सगळे ट्रेंड होते. त्यांना धनुर्विद्या येत होती, त्यांना तलवारबाजी येत होती, त्यांना कुऱ्हाड वापरायला येत होती. त्यामुळे ते स्वतःचं रक्षण स्वतःच करत होते. एवढ्या दुर्गम भागामध्ये आल्यावर खरंच हे काही प्रश्न मनामध्ये येतात. शिवरायांचा काळ कसा असेल, ती लोकं कशी असतील, या असल्या ठिकाणी आपण जिथे फिरायला येतो ते त्यावेळेस राहत होते. तेव्हा कुठल्याही प्रकारचं ग्लोबलायझेशन नव्हतं, डिजिटलायझेशन नव्हतं, पण तरी लोकं आनंदाने राहत होते, कारण ते सह्याद्रीत राहत होते. एवढं सांगतोय कारण एकच इच्छा आहे, इथे आल्यावर मी बऱ्याच वेळेस दारूच्या बाटल्या पाहिल्या, कचरा पाहिला, प्लास्टिकच्या पिशव्या पाहिल्या. तर मी एकच रिक्वेस्ट करीन, ह्या फुटेजेसमध्ये जसा हा सह्याद्री, जसा हा kumbhe waterfall सुंदर दिसतोय तसाच राखायचा प्रयत्न करूया. माझा व्लॉग तुमच्यापर्यंत पोचला असेल, तुम्ही इथपर्यंत आला असाल व्लॉग पाहत, तर एकच विनंती करीन, येणार असाल खायला घेऊन, प्लास्टिकचे पॅकेट्स घेऊन, तर मग जातानाही तसेच घेऊन जा, इथे तिथे टाकू नका. हा परिसर अप्रतिम आहे, तुम्ही या, आवर्जून या. इथल्या लोकांना देखील तुम्ही आल्यामुळे मदतच होईल. एकमेकांची काळजी घेऊया. मी इथे आल्यावर किंवा असल्या ठिकाणी ट्रेकसाठी गेल्यावर लोकांबरोबर कधीच नेगोशिएट नाही करत. जे आपल्याला करवंद देतात, जे आपल्याला लिंबू सरबत देतात, जे मके भाजून विकतात त्यांना मके इथपर्यंत आणावे लागतात, कोळसा अरेंज करावा लागतो, त्यांचे देखील कष्ट असतात. आणि त्यामुळे मी रिक्वेस्ट करीन, इथे आल्यावर प्लीज नेगोशिएट करू नका. तुम्ही मॉलमध्ये नेगोशिएट नाही करू शकत, इथे करून काही फायदा नाही आहे, कारण ही लोकं प्रेमाने तुमचं स्वागत करतात, तुमच्या अडचणीमध्ये मदत करायला येतात. हा सह्याद्री जसं मी आधी म्हटलं खूप प्रेमळ आहे आणि इथली लोकं देखील प्रेमळ आहेत. सह्याद्रीतला हा रस्ता खरंच खूप सुंदर आहे, अप्रतिम आहे. गाडी चालवणाऱ्यांना, ज्यांना लाँग ड्राईव्हची मजा घ्यायची असते, त्यांच्यासाठी ही जागा खरंच खूप चांगली आहे. तुम्ही फॅमिलीबरोबर येत असाल तर ही जागा सेफ आहे. मित्रांसोबत येत असाल तर जसं आम्ही एन्जॉय केलं पाण्यामध्ये, कुंभे वॉटरफॉल्सच्या वरती जो ओढा वाहतो तिथे आम्ही पाण्यामध्ये उतरलो, मजा मस्ती केली. पण मजा मस्ती करत असताना आमचा त्रास कोणालाही होणार नाही याची देखील काळजी घेतली. आम्ही इथे पाण्यात आल्यावर फेस वॉश, हँडवॉश किंवा बॉडी सोप वापरत नाही. नॅचरली आंघोळ करा, नॅचरली राहा, because तुम्ही जे केमिकल्स आणता ते परत इथल्या पाण्यामध्ये मिसळतात, इथल्या झाडाझुडपांना, इथल्या माशांना त्रास होतो त्याचा. त्यामुळे जेवढं नॅचरल राहता येईल तेवढं राहा.
आम्ही आता कुंभे वॉटरफॉल्सचा परिसर पाठी सोडला होता आणि आता आम्ही मुंबई गोवा हायवेला टच करणार होतो. तेवढ्यातच आम्हाला एक ॲक्सिडेंट दिसला. खूप क्रिटिकल दिसला, खूप सिरियस होता. पण ज्या गाड्यांचा ॲक्सिडेंट झालेला तिथल्या लोकांना ऑलरेडी ॲम्ब्युलन्सनी पुढे नेलेलं समजलं. त्यामुळे अजून एक सजेशन देईन, लाँग ड्राईव्हजना येणार असाल तर हळू चालवा गाडी, मजा घ्या परिसराचा, पण अशी गाडी चालवू नका की तुमच्यामुळे तुम्हाला देखील त्रास होईल व दुसऱ्यांना देखील त्रास होईल. जेव्हा दोन गाड्यांचे ॲक्सिडेंट्स होतात तेव्हा एकाची चूक असते, पण त्याची शिक्षा सगळ्यांना भोगावी लागते. पुढे आल्यावर जसं आम्ही मुंबई गोवा हायवेला टच झालो, तिथे कोणीतरी दारूची बॉटल फोडून फेकली होती आणि ज्यामुळे माझ्या गाडीचा टायर पंक्चर झाला. ते काढेपर्यंत आम्हीसुद्धा टाइमपासच करत होतो. अभिषेक पंक्चरवाला दादांना मदत करत होता. म्हटलं थोडंसं अभिषेक बरोबर मस्ती करावी. माझ्यासमोर कोणी झोपलं का मला त्रास होतो आणि मी त्याला उठवलं. सो संध्याकाळचे जवळपास 5-6 वाजलेले आणि तरीही वातावरण खूप सुंदर होतं. ढग डोंगरांमध्ये अडकलेले दिसत होते. आज सकाळपासून हेच वातावरण पाहत होतो. आज पहिल्यांदा मी गाडी चालवत नव्हतो. यावेळेस माझ्याबरोबर जिग्नेश दादा होते आणि त्यामुळे पहिल्यांदाच मी रिअर सीटवरती बसून सह्याद्रीचा प्रवासाचा आनंद घेत होतो. अभिषेककडे म्युझिक सिस्टम होतं, त्यामुळे तो जे गाणी लावेल ते आम्ही सगळे एन्जॉय करत होतो. त्याला आमची सगळ्यांची चॉईस माहिती आहे. सो फायनली अटल सेतू करून आम्ही मुंबईमध्ये एंटर झालेलो. मजा आलेली. कुंभे वॉटरफॉलसारखा एक अप्रतिम दृश्य या बाकीच्यांना पाहायला मिळालेलं. हे सगळे पहिल्यांदाच आलेले. मी तिसऱ्यांदा कुंभे वॉटरफॉल्सला आलेलो. कुंभे वॉटरफॉल्सचा तो परिसर डोळ्यामध्ये साठवून मी या व्लॉगची सांगता करतोय. हा व्लॉग इतकाच होता. तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा या व्लॉगला. काही क्वेश्चन्स असतील तर प्लीज कमेंटमध्ये मेन्शन करा. नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर मी रिक्वेस्ट करीन सबस्क्राईब करा माझ्या चॅनलवरती. बरेचसे अनुभव तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये माझ्या चॅनलवरती जेवढे चांगले मला सादर करता येतील तेवढे मी चांगले सादर करायचा प्रयत्न करतो.